नमस्ते सबको, गुड आफ्टरनून। आप सभी कैसे हो? तो देखो, गायत्री भी मेरे साथ है और अभी तक मैं गायत्री के देख एक मिनट, आपको कुछ दिखाती हूँ। ये गायत्री के बाल बहुत बड़े हो गए हैं और बहुत करली भी है और मैंने अभी कंघी भी नहीं की है, मैं करूँगी। तो यहाँ पे मम्मा ने केस भी, यहाँ पे कपड़े सूख रहे हैं, धोए हैं कपड़े। और ये क्या बोलते हैं, मम्मा की हालत तो आप सभी जानते हो। यहाँ पे इतनी गर्मी है ना, इतनी गर्मी। अभी 6 बज रहे हैं, एक मिनट देखे तो, हाँ अब हाँ करेक्ट 6 बज रहे हैं, फिर भी इतनी गर्मी है, बहुत गर्मी लग रही है। और मम्मा आराम कर रही है, लेकिन फिर भी थोड़ा सा मिल लेना मम्मा से। तो और ये देखो, आप सभी देख सकते हो, आपको तो पता है मैं कंघी कर लेती हूँ, पर पप्पा ना, पप्पा कभी कभार कर देते हैं। और आपको पता है मैं भी कर लेती हूँ, पर थोड़े से हैवी है ना। और यहाँ पे गायत्री के अभी मैंने कंघी नहीं किया तो उसको भी कर दूँगी साथ साथ में। तो अभी मम्मा अंदर है, तो चलो मम्मा के पास चलते हैं। गायत्री आजा, थोड़ा सा मम्मा से मिल लेना, बातचीत कर लेना। चलो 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 अंदर चलो। तो ये देखो, यहाँ पे मम्मा लेटी हुई है, कूलर चल रहा है ना, तो मम्मा एकदम अच्छे से यहाँ पे पोज में सोई है, अच्छे से आराम कर रही है। देखो हाई भी कर रही है। और ये देखो,
आराम करिए मम्मा,
आराम करिए मम्मा,
दीदी मम्मा आराम कर रही है, मैं बैठी हूँ, बच्चा बैठी है, दादा आराम के लिए बैठी है।
और
पापा कहाँ गए?
मैंने
पापा कहाँ है? पापा
पापा ड्यूटी गई है, पापा आज पापा ड्यूटी गई है, मैं कंघी कर रही है, तुम भी करो।
क्या कर दूँ?
रोटी बनाई हुई है?
हाँ बना रही हूँ।
नमस्कार सर्वांना. इथं कूलर लागलेला आहे म्हणून फरशीवर झोपलेली आहे.
पप्पा ड्यूटी गई है, पप्पा मम्मा आराम कर रही है, पापा ड्यूटी गई है।
बघा, मम्मा आराम करिए, पप्पा ड्यूटी गया है, तर तुम क्या करिए?
मैं बैठी हूँ आपके साथ।
थोड़ा सा उधर ना बेटा,
मम्मा मम्मा आराम कर रही हूँ, पापा ड्यूटी गई है।
हाँ
पापा लाल करी बैठी है।
हाँ, और का?
मैं पढ़ाई करी हूँ, तभी तो मैं मेरा पंखा करी है।
बोलो, मैं बात नहीं करूँगी, बाई की बातें सुनो.
मैं बात नहीं कर सकती हूँ, गायत्री की बातें सुनो।
मम्मा बाई बोलती बोलती है.
गायू बोलो बोलो.
मैं तभी को मैं कंप्यूटर की मैं तभी को मैं बैठी हूँ, तभी तो मैं
हाँ मी तुम्हाला खरं सांगते, मुलीची जात असायला पाहिजे बरं का, मुलीची घरच्या लक्ष्मी.
मैं मम्मा का
कारण आता बघा, दोघी बहिणी आहेत ना, आता मला काय झालं तरी पिलू गायला सांभाळून घेते. मुलींना जेवढं जमतं तेवढं मुलांना जमत नाही. तर चालले बघा तुम्ही. कैसे लग रही हूँ? रेडी हो गई. दोनों दोनों तरफ क्लेचर लगा दी.
हाँ.
गाय, मैं कैसे लगूँ?
मैं हैप्पी बर्थडे लगा रही हूँ.
आपको
देखो, गायत्री बहुत खुश है.
मैं खुश नहीं हूँ.
गायू बहुत खुश है.
मैं खुश नहीं हूँ.
बसते थांबा.
गायू बहुत ज्यादा खुश है.
टेप तोड़, अभी तोड़ा दिया. जस्ट मेरा टेप दिखा दे. वो तोड़ा हुआ तर माझा टेप तोडला. ऊपर कर थोड़ा सा कैमरा.
गायू ने टेप तोड़ दिया.
कैमरा ऊपर.
रुको, मैं अस्त्र शस्त्र दिखाती हूँ.
दाखव, पाचले जागे दिखा दे.
देखो.
इसका पाडी रे. इंच टेप माझा तोडला. पहिला पण तोडलेला, तिला जोडला आम्ही. हो का? हे बघा, बाप म्हणताय तोडू दे, तोडू दे. आणि हे बघा, इथं इथं पण तोडून टाकलंय. इथं हे हे अलग अलग केलंय बघा. आणि हे बघा, इथं पण केलंय. आता घर ना घरी म्हणजे काय घरात नाही आता. आता दुसरे नवीन आणायला लागेल. तर मनापासून सर्वांचा खूप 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 धन्यवाद. कारण का आज सकाळच्या व्हिडिओवर कमेंट, कालच्या व्हिडिओवरचं कमेंट मी मगाशी वाचलेत बरं का, वाचले असं नाही, पण रिप्लाय सगळ्यांना द्यायला म्हणजे द्यायचं म्हणजे हात हात कापायला लागले टायपिंग करण्यासाठी. तर मुलांना मी सांगू शकत नाही की काय द्यायचं आणि काय नाही हे समजणार नाही. त्यासाठी जावई बापूंना तर वेळ नसतो, माहीत आहे. तर मी व्हिडिओमधनं सर्वांचा खूप आभार मानते आणि व्हिडिओमधून सांगते आणि लाईक आणि देईन तुम्हाला मी लाईक वगैरे. आणि तर सर्वांच्या कमेंट वाचले मी, तर मनाला खूप आनंद झाला. तुमच्या आशीर्वादामुळे मी बसायला लागले. हो, माझी काळजी नका करू. सगळ्या मावशी बहिणी माझ्या जीव तोडून फोन पण करायला लागले. आणि आता कमेंटवर सगळ्यांनी काळजी घे बाहेरचं लोकांना. आजच्या व्हिडिओवर काही लोकांना बघवत नाही, बरोबर म्हणता, बघवत नाही. आणि ते बाहेरच्या ह्याच्यावर का नाही, माझ्या मिस्टरांना, तुमच्या दाजींना ना बिलकुल विश्वास नसता अंधश्रद्धा. हे हे देव बिव काय करतात नाही, काळे जादू कोण आहे ह्यांच्यावर विश्वास नाही. पण काही लोकांचं खूप म्हणजे त्यातच पडलेले असते आणि ते तर माझ्यावर खूप चाललेलं आहे. आणि तुम्ही बरोबर म्हणला, बघवत नाही ना हो, खूपच आहे. तर चला, आज कमी केले. पिल्लूचे बघा केसांना पूर्ण हे झाले.
मैंने 10 दिनों से अपनी कंघी नहीं.
हा, हे बघा बारकं, पप्पा ड्युटी गए, पप्पा ड्युटी गए. आले होते दुपारी.
मला तर औषध गोळ्या देऊन गेले. कोई औषध दिवाई दिखा दे, वो टॅबलेट दिखा दे, जो खांसी के लिए. तर
मैं पानी पिया तभी.
पापा आए थे क्या तुम्हारे? पळून येते दुपारचं एवढं गर्मी. अरे वो कहाँ, वो ग्रे कलर का ये कहाँ है? ग्रे कलर का नहीं नहीं, ग्रे कलर का कागद उसमें. तर गोळी घेऊन आले खोकल्यासाठी माझ्यासाठी बाहेरनं दुसरी.
पापा का ना.
हाँ, पप्पा आ गए का? देखो भाऊ, पप्पा आ गए. लय का हे काल्या नाग आहे हा. तर दुपारी आले, दुपारी येऊन ही संध्याकाळची वेळ आहे, 6:30 वाजले, तर एवढं धूप आहे. तर एवढ्या गोळ्या खाल्ल्या बघा चुक. कॉफसिन. हा, कॉफ सेल्स इथं लिहिलंय बघा. तर ह्या कसल्या गोळ्या आहेत काय माहीत. चोखत राहायच्या, चोखत राहायचं. मग हे आणून दिलं मला, जयू तू ही खा. 35 रुपयाचे किती भेटले? 10, 10 भेटले. तर मी म्हटलं ठीक आहे. येऊन पळून येते. घरातलं सगळं काम, मला उठता येईना. आता थोडंसं बसायला लागली, म्हणजे उठून चालते, थोडंफार तिथेही करते, पण कुठलं कपडे धुवायला लागली की असं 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 होतंय. भांडी घासायला लागली की तरी घासते थोडंफार, किती सांगायचं त्यांना. आणि येते दुपारी, मला स्वतः चारते मांडू. म्हणजे आता आज थोडं बरं वाटतंय, काळजी नका करू. तर चला, पिलूला पण कंगी करते. त्यांना येत नाही कंगी करायला आणि स्वतःची कंगी पिलूला पण येत नाही. कसं लहान बाळ करणार? त्यामुळे आता तिला तेल लावते. 4-5 दिवस झालं, 7-8 दिवस झालं. माझ्या माझं तर बुद्ध झाले. गाय चालूच असतं, गायचं चालूच असतं. तर चला, अशीच काळजी, आशीर्वाद, प्रेम राहू द्या. मनापासून सर्वांचा खूप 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 धन्यवाद. क्यों नीचे ऊपर करी? मेरे को चक्कर आती, उसको नीचे ऊपर करेगी तो. तर बघा बेल्ट, पापा का बेल्ट लाई, देखा.
हाँ, ये बेल्ट है पापा.
अरे दिखा, दिखा, इधर दिखा. बघितलं का? रोल करून कपाटात चालेल. इधर ला, इधर ला.
इसको पहन के.
नाही नाही नाही, निकालना नहीं, दिखा तुला. दिलं का? बघितलं?
हाँ, पप्पा की बुलाने पर आई, पप्पा की नहीं.
बघितलं का? मी बोलवलं तर आली का? नाही. पप्पा जा रे, तर पप्पांचं बोलवलं तर पप्पा टोपी घालून येते. हे बघा ड्रेस पापाचा, पप्पाचा ड्रेस बघा. हा ड्रेस घेऊन आला. बघितलं का पप्पाचं? तर चला, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि धन्यवाद. मनापासून सर्वांचा खूप खूप आभार मानते. चलो, बॅक कर देते.
बाय. Hello everybody. Hello.